कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सेवेत दाखल झालेल्या केंद्र सरकारच्या योजनेतून मिळालेल्या ई बस सध्या डेपोमध्ये धुळखात उभ्या आहेत. गेल्या 6 महिन्यांपासून या बसेस नागरिकांच्या सेवेत दाखल होण्याऐवजी तशाच उभ्या आहेत. नागरिकांचा पैसा खर्च करून आणलेल्या या बस धुळखात पडल्याने या बसेस भंगार करून विकण्याचा घाट पालिका अधिकाऱ्यांचा असल्याचा आरोप काही प्रवासी वर्गाकडून केला जातोय.
परिवहन विभाग जे आहे, परिवहन आपले बसेसचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबद्दल बोललं तर सर्व भंगार, यापूर्वी सर्व बसेस भंगार झालेले आहेत. पण काही एक 5-6 महिन्यापूर्वी काही बसेस खरेदी केले कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने, त्याची नोंदणी केली नाही, त्यामुळे ते धूळ खात बसलेले. आणि ही जे बसेस खरेदी केलेले होते हे जनतेच्या पैशातून, जे करातून आपण जे कर भरतो त्या पैशातून खरेदी केलेली आहे. असे बसेस हे जर हे करतील, मागे तुम्हाला माहिती असेल संजय घरत नावाचे अतिरिक्त आयुक्त होते, त्यांनी असेच भंगार करून ते बसचे इंजिन विकलेले होते. आता हे आयुक्त इंदुराणी जाखड हे बसेस विकतील का अशी आम्हाला शंका आहे. म्हणून त्यांनी शासनाने याच्यावरती कारवाई करावी आणि कुठेतरी याची चौकशी झाली पाहिजे की बाबा हे बसेस भविष्यात चालतील की भंगारामध्ये विकण्यात येतील, याची चौकशी होऊन जनतेसमोर आली पाहिजे, काय खरं काय खोटं आहे काय. मी इंद्रमणी उपाध्याय.